नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्यांच्या लेकरांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय एक इंचही मागे हटणार नाही. तसेच शिंदेंच्या करेक्ट कार्यक्रम वक्तव्यावरून जरांगेंनी घेरलं, दिला इशारा. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात.
तरी मराठा समाजाला आणि करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्यांच्या लेकरांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय एक इंचही माग हटणार नाही शब्द तुम्हाला.
दरम्यान मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आक्रमक झाले आणि त्यांना प्रतिसाद देखील पहिल्यापेक्षा डबल पटीने जास्त मिळू लागलाय. श्री क्षेत्र रामेश्वर संस्थान मोजपुरी येथे दर्शनाला गेले असताना काल जरांगे पाटलांभोवती जनसागर उसळला आणि संपूर्ण मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असा देखील तेथील जनतेने बारसकर व देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना मेसेज दिला. तिथे बोलत असताना जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदेंनी नाना पटोलेंसोबत बोलताना जे म्हटले होते की करेक्ट कार्यक्रम केला तर त्यांच्यापासूनच भाषणाला जरांगे पाटलांनी सुरुवात केली आणि म्हटले की मी मिंदा होत नाही कोणाचा, जसे तुम्ही झाले, आता निवडणुकीत तुमचाच मराठे कार्यक्रम करतील हे लक्षात असू द्या. मी तुम्हाला तळमळीने सांगतो, माझा जीव जरी गेला तरी मराठी लेकरांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय मी एक इंचही मागे हटणार नाही, असा इशाराच त्यांनी भरसभेत नारायण राणे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना देऊन एक प्रकारचा आगामी निवडणुकीचा इशाराच जरांगे पाटलांनी देऊन टाकला हे स्पष्ट झालं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी दिलेली हाक व जनतेने दाखवलेल्या पाठिंब्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम जरांगे पाटील करण्यात यशस्वी होतील की नाही? तुमचे मत नक्की कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.